10 वर्ष भाजपची केंद्रात सत्ता आहे आणि मागील 5 वर्ष आणि आताची 2.5 वर्षसुद्धा महाराष्ट्रामध्ये भाजप आणि समर्थक पक्षांची मिळून सरकार चालवत आहेत, सत्ता आहे. भाजपने पार्लमेंटरी स्तरावर, असेंब्ली स्तरावर, सरकार स्तरावर, मंत्रिमंडळ स्तरावर खूप मोठ्या अशा त्रासदायक गोष्टी घडून आणल्यात, निर्णय चुकीचे घेतलेत, त्यामुळे जनता त्रासून तर गेलेली आहे. याचा फायदा विरोधी पक्षांनी घेतला पाहिजे होता, जसा 75 ते 77मध्ये विरोधकांनी घेतला होता, जसा 14मध्ये काँग्रेसच्या विरोधकांनी घेतला आणि म्हणून भाजप आणि आम आदमी पार्टी सत्तेवर निवडून आले. चुका भरपूर आहेत, त्रासदायक खूप आहेत, पण या गोष्टी चव्हाट्यावर मांडण्याचं धाडस विरोधकांमध्ये नाही. तर मी आजचा अभ्यास केला असता कुठे गेलं हे धाडस, कुठे गेलं हे सामर्थ्य, कुठे गेलं हे साहस, कुठे गेलं हे बळ? तर त्यातून मला असं दिसतं की ज्या ज्या लोकांनी राजकारणात आणि प्रशासनात असताना पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचार केला, त्या त्या लोकांना भाजपने, विशेषतः नरेंद्र मोदी आणि शाह या गोडीने, या जोडीने जे काही यांना ईडी लावली आणि शिक्षा दिल्या त्यासुद्धा जायज आहेत. त्याचं निरसन कधीही करता येणार नाही. त्याचं कारण आहे, ईडीने आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांवर कारवाई केलेली आहे त्यांनी खरोखरच चुकीची कामं केलेली आहेत, त्यांनी कुठेतरी आर्थिक गैरफायदा घेतलेला आहे. मग तो आपला असल्यामुळे आपण त्याची बाजू घेतो, बचाव करण्याचा प्रयत्न करतो, पण ती बाजू लंगडीच राहते. तो लटका प्रयत्न यशस्वी काही होत नाही. म्हणून ज्या ज्या वेळेला मोदी आणि शहा लोकांना ईडी लावतात, जेलमध्ये ठेवतात, मला आनंद होतो, मी त्याचं अभिनंदन करतो, आधीपासून करतो आणि आजही करतो. आणि यामुळे अनेक राजकीय चोरांमध्ये भीती निर्माण झाली. जसं छगन भुजबळला ठेवलं, नवाब मलिकला ठेवलं, अनिल देशमुखला ठेवलं, संजय राऊतला ठेवलं आणि आणखी काही अजित पवार आणि प्रफुल्ल पटेलसारखी काही माणसं, एकनाथ खडसेसारखी माणसं जेलमध्ये जाता जाता वाचली. का वाचली? ही प्रामाणिक आहेत म्हणून नव्हे, या लोकांनी आधीच सौदे करून घेतले की आमच्या चोरीतील हिस्सा बाकीचा तुम्ही घ्या आणि वाटल्यास आम्हाला तुमच्या पक्षात घ्या किंवा सहयोगी म्हणून घ्या, तुमच्या तंबूत घ्या. आणि मोदी शहांनी हा मार्ग अनुसरला. जर समजा या चोराने चोरी केली असेल तर जास्त कोर्ट कचेरी करण्यापेक्षा त्या चोराला ईडीची नोटीस देऊन बोलून घ्यायचं, त्याच्यावर एक दहशत निर्माण करायची आणि त्याने कुठे कुठे चोरीचा माल ठेवलेला आहे त्याच्यातून आपला हिस्सा वाटा काढून घ्यायचा आणि पुन्हा त्याला सोडून द्यायचं. जसं एखादा धनगर असतो, मेंढी आणतो, बाल कापून घेतो लोकर आणि पुन्हा चरायला सोडून देतो, म्हणजे आणखी पुन्हा लोकर वाढली की पुन्हा धरतो. तशा प्रकारचे या चोरांना उलटं टांगून यांचे खिसे खाली करण्याचा जो प्रयोग आहे हा ईडी मार्फत जो केला जातोय, मला वाटतं हा प्रयोग योग्य आहे. म्हणून ज्या ज्या वेळेला विरोधी पक्ष ईडीच्या विरोधात बोलतात त्या त्या वेळेला तो लंगडा आणि लटका प्रयत्न असतो, लोकांना ते आवडत नाही. म्हणून विरोधकांना जर समजा भाजपच्या विरोधात काही काम करायचं असेल तर ज्या ज्या ठिकाणी भाजपच्या निर्णयामुळे जनता त्रस्त झालेली आहे, शेतकरी त्रस्त आहे, विद्यार्थी त्रस्त आहे, कामगार त्रस्त आहेत, त्या त्या ठिकाणी विरोधकांनी मदत केली पाहिजे, नेतृत्व केलं पाहिजे, नेतागिरी त्या लोकांची केली पाहिजे. पण असं होताना दिसत नाही. आजही शेतकरी त्रस्त आहेत, कोणी कर्जासाठी त्रस्त आहे, कोणी शेतजमीन मोजण्यासाठी त्रस्त आहे, काही बांधकाम व्यावसायिक त्रस्त आहेत, त्यांची मंजुरी मिळत नाही, त्यांना रेती मिळत नाही. पण हीच रेती मात्र तुमची सगळी प्रशासकीय यंत्रणा आहे, महसूल आणि मंत्रिमंडळ हे सगळाच विकतं, चोऱ्या करतं. ही आता विखे पाटील सुद्धा नाकारू शकत नाही. जर विखे पाटीलला वाटत असेल की बाबा मी प्रामाणिक आहे, त्याने यावं समोर. विखे पाटील चोरांचा मंत्री आहे.